कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Dapoli तालुक्यातील siya suraj mhabdi या आत्महत्या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलंय. सिया हिच्या मृत्यू प्रकरणी पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सिया हिचा तिच्याच घरच्यांनी मानसिक आणि शारीरिक छळ आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी Dapoli पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पती सूरज म्हाब्दी, सियाचे सासरे संजय पांडुरंग म्हाब्दी, सासू सुजाता संजय म्हाब्दी आणि सोबतच दीर आकाश म्हाब्दी याच्यावर कलम 498, 306, 504 आणि 34 ही कलमं दाखल झाली आहेत. गवे ब्राह्मणवाडी येथे siya suraj mhabdi या 27 वर्षीय महिलेनं समर सूरज म्हाब्दी या 2 वर्षाच्या मुलासमवेत विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सिया आणि सूरज यांचा प्रेमविवाह झालेला होता. सूरज हा वारंवार पैशाची मागणी करत असे. सियाला घरी मारहाण होत होती. सूरज यानं अलीकडेच EMI वरती मोबाईल घेतलेला होता, ज्याचे हप्ते सूरज ह्या वेळेवरती देत नव्हता. हे हप्ते सिया देत होती आणि ह्या अनेक कारणावरून सियाला पतीचा आणि सासू सासऱ्यांचा त्रास होता. सिया हिचा भाऊ विश्वास गुरव यांना तक्रारीत ही बाब मांडलेली आहे. सिया यांचं घर त्यांच्या कमाईतूनच चाललेलं होतं. शिवाय नवऱ्यानं दारूसाठी घेतलेलं कर्ज हे देखील माझ्या बहिणीने फेडलंय.
आमचा आरोप असा आहे की आमच्या बहिणीने आत्महत्येचं कारण की असं आहे की घरचे तरी असणार, फॅमिली तरी पूर्ण असणार, नवऱ्याचा काहीतरी दोष कमी पडत आहे. नाही तर एक्झॅक्टली असं होतं की नवरा तिच्याकडून पैसे घ्यायचं, पैसे मागायचे त्याच्याकडून, विद्याकडून, पण ते पैसे ती वेळेत देता न आल्यामुळे त्याने या सूरजने काहीतरी योग्य पर्याय नाही घेऊन त्यानं डिसिजन घेतला. आणि आम्हाला तर असं वाटतं की शक्यतो त्याच्या फॅमिलीचंच काहीतरी प्रॉब्लेम दाखवत आहे आणि आमच्या बहिणीचं जीवाचं बरं वाईट असं काहीतरी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे ह्याच्यावरती.
आता मृतदेह तुम्ही ताब्यात घेणार नाही का?
आम्ही मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहात, पण जोपर्यंत आम्ही आमच्या बहिणीचा जीव गेला आणि माझ्या भाच्याचा जीव गेला आहे, ते जर त्या जर माणसाला फॅमिलीला पूर्ण शिक्षा होणार असेल तर आम्ही पुढे प्रोसेस करायला तयार आहात.
कोणाला अटक केली का? कोणावर तुमचा संशय आहे का?
हां, आमचा संशय पूर्ण त्या फॅमिलीवरतीच आहे. नवरा, सासू सासरे, दीर और योग्य फॅमिली. ओके.
पुढची भूमिका काय असेल तुमची?
आमची पुढची योग्य भूमिका एवढी असेल की आमच्या बहिणीला जेवढ्यात जेवढा आमचा दोन जीव गेलेत तिच्यावरती न्याय मिळाला पाहिजे. एवढा आम्हाला आता पोलीस सहकार्य पहिले करत नव्हते, आता सहकार्य योग्य प्रतीने चालू आहे, त्याप्रमाणे आम्हाला प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि माझ्या बहिणीचा न्याय मिळाला पाहिजे एवढ्या सगळ्या गोष्टीने.
पण नवऱ्याच्या हट्टापायी सिया यांनी चांगली नोकरी सोडली आणि त्यांच्याबरोबर गावी जायचं ठरलं. पण गावी गेल्यावरती त्यांचे पती सूरज यांनी सिया यांचा मोबाईल, पैसे सगळं काढून घेतलं. कोणाशीही संपर्क देखील करू दिला नाही. एका रात्रीत तर सिया यांना त्यांच्या सासरच्या लोकांनी रात्री 1 वाजता बाहेर ठेवलेलं होतं असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यांचे पती सूरज यांनी सिया यांना गावी नेऊन मारहाण सुद्धा केली होती. सिया त्यांच्या मुलासाठीच जगत होत्या आणि त्या त्यांच्या मुलाच्या भविष्यासाठी 6 महिन्यांनी परत शहरात येणार होत्या अशी माहिती आहे. दरम्यान लग्नाच्या 1.5 वर्षानंतर बहिणीला पती सूरज हा मित्राबरोबर दारूचं व्यसन करून घरी येऊन बहिणीला मानसिक त्रास देत होता असं विश्वास गुरव यांनी म्हटलं. सूरज हा बहिणीला मारहाण करत होता.
आमचा आरोप असा आहे की आमच्या बहिणीने आत्महत्येचं कारण की असं आहे की घरचे तरी असणार, फॅमिली तरी पूर्ण असणार, नवऱ्याचा काहीतरी दोष कमी पडत आहे, नाही तर एक्झॅक्टली असं होतं की नवरा तिच्याकडून पैसे घ्यायचं, पैसे मागायचे त्याच्याकडून, विद्याकडून, पण ते पैसे ती वेळेत देता न आल्यामुळे त्याने या सूरजने काहीतरी
सूरज घरी येऊन सतत शिवीगाळ करणं, घालून पाडून बोलणं हे चालू होतं. लोकांकडून उसने पैसे घेऊन त्यांना बहिणीचा फोन नंबर देत असे. त्यामुळे लोक बहिणीला फोन करून सतत विचारणा करून त्रास देत असे. बहिणीची परिस्थिती पाहून तिच्या पतीला काम शोधून देतो असं सांगितलं, मात्र सूरज यानं कोणतंही काम केलं नाही असं विश्वास गुरव यांनी आपल्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे.
योग्य पर्याय नाही घेऊन.
दरम्यान या प्रकरणात दापोली पोलीस तपास करतायत. कौटुंबिक समस्या किंवा लग्नाशी संबंधित समस्या हे या आत्महत्यामागचं कारण असल्याचं बोललं जात आहे. Kokan katta live, Dapoli, Ratnagiri.